शाळेत कधी सोडायचं मधू त्याला? मधू, अय, स्कूलला कधी सोडायचं त्याला?
हा. सोडायचं पोहे आणा आधी खायला मला.
आ?
पोहे आण.
आधी खायचंच पडले. पिनू, आज पेपर आहे तुझा. पेपर आहे का पोराचा?
नाही.
आ?
नाही.
एक्झाम आहे त्याचा.
नाही आहे ग.
आ?
आण पोहे चल.
मधू, बास कर ग, त्या शाळेत सोड.
पोहे आण का?
बास कर तुझं खायचं आधी.
शाळा 10 वाजता आहे.
आधी शाळा असते पोराची, मग खायचं असतंय.
आधी मला खायचं असते.
आ? उठ लवकर, तयार झालाय, त्याची बॅग बिग भरून ठेवली आहे. उठ.
बरं तर आधी पोहे आण.
उठ लवकर.
पोहे आण.
आ?
कृष्णा, कृष्णा, पोहे आण रे मला.
नाही. पोहे बे काय नाही. अय, पोहे आणायच ना, पोहे आणायच नाही तेव्हा. हा.
मी पोहे आण रे मला.
तिकडे घेऊन बसलाय ते बघ. ए, दाखव निहाल, कशात खातोय बघा तिकडे, कशात खातोय ते. कढईत खातोय. दाखवायचं का तुम्हाला? हे बघ, हे बघ, इकडं बघ.
मग संपलं पोहे, संपलं.
पोह्याचं भूत, दररोज सकाळी पोहे लागतात. हे बघा, पोहे नसले की मी काय करणार, तमाशा असतो. भात आणि पोहे.
हे मग मी असं भात गरम करतो.
आ, बघा, खाता का तुम्ही कोण कढईत पोहे? कसं वाटतंय कढईत पोहे खाऊन? होय,
मग आता तर म्हणले तू आम्हाला झोपडपट्टीत येतो, आमचाच व्हिडिओ तिथे.
कसं वाटतंय पण सांग.
कारण आमच्या जीवावर फेमस होतो.
होय.
हम्म.
बर, बघा बघा.
मला करायचं.
बघा काय म्हणतोय बघा मला पोरग बघा.
आई बघा, आई.
ही बघा, आईचं लक्ष बघा.